नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आम्ही आवर्जून काही वेगळे विषय तुमच्यासमोर Analyser लोकनीतीवरती ठेवतो, जे विषय तसे फारसे हॉट नसतात किंवा सामाजिक आणि राजकीय, पण त्याच्यामध्ये काही चमचमीत असं नसतं, पण ते आम्हाला आवश्यक वाटतात. जसं सकस असं अन्न, सकस असं काही ना काहीतरी आपल्या बाळाला द्यावं ह्यासाठी आई जसा प्रयत्न करते, घुटी देते असं म्हणतात, तसा आमचा हा प्रयत्न आहे. आज मी तुम्हाला आवर्जून ओळख करून देतो आहे ह्या दिवाळी अंकाची. ह्याचं हे तर दाखवतच आहे, शिवाय ह्याचं पूर्णपणे मुखपृष्ठ मी तुमच्यासमोर ग्राफिक्सच्या माध्यमातून ठेवतो. किशोर हा दिवाळी अंक आहे आणि माझ्या जन्मापासून म्हणजे 1971 पासून हा अंक चालू आहे. म्हणजे आता ह्याही अंकाला 55 वर्ष व्हायला लागली. लहान मुलांच्यासाठीचा हा असायचा. बालभारती म्हणून पाठ्यपुस्तकं तयार करणारी जी संस्था आहे, Maharashtra शासनाचीच आहे, पण ती पाठ्यपुस्तकाच्या व्यतिरिक्त काही अतिशय चांगली कामं अशी करते. विद्यार्थ्यांनी वाचावेत असं काही पूरक साहित्य, ज्याच्यामध्ये खूप चांगली पुस्तकं आहेत, पण दुर्दैवानं ती सगळ्यांच्या समोर पोहोचत नाही. किंवा अगदी ह्याच किशोरचे निवडक असे म्हणजे गेल्या 55 वर्षापासूनचे निवडक किशोरचे 13 खंड, ते पण त्यांनी हार्डबाउंडमध्ये फार चांगल्या स्वरूपामध्ये प्रकाशित केलेले आहेत. ते पण तुम्ही मुलांना वाचण्यासाठी देऊ शकता. मी याची ओळख तुम्हाला मुद्दाम करून द्यायचं कारण असं आहे की एरवी आम्ही चळवळीमध्ये शासन कसं काही करत नाही म्हणून आरडाओरडी करतो, पण दुसरीकडून मग आमची ही पण जबाबदारी आहे. जेव्हापासून शासन काही करतं आहे, चांगलं करतं आहे, तर त्याच्या पाठीशी उभं राहणं. गेली 10 वर्ष आम्ही जनशक्ती वाचक चळवळीच्या माध्यमातून किशोरचे अंक मागवणे आणि ते वितरित करण्याचं काम करतोय. कारण की याच्यातला सगळ्यात मोठा अडचणीचा भाग आहे की अंक हा पोहोचत नाही. प्रकाशित होतो, चांगला होतो, ह्याचे जे वितरक आहेत ठराविक त्यांच्यापर्यंत तो अंक पोहोचतो. मी तर गेले 10 वर्षापासून अधिकृतरित्या ह्यांचा वितरक आहे छत्रपती संभाजीनगरला. पण गावोगावचे जे सर्वसामान्य असे वाचक हे अंक मागवतात, पण ते पोस्टानं पोहोचणे ही एक मोठी अवघड गोष्ट होऊन बसलेली आहे. सगळ्या आपण म्हणतो ना की माना की जमी को गुलजार न कर सके हम, कुछ खार तो कम कर गए गुजरे जिधर से हम. तसं आम्ही आमच्यापुरतं एक ठरवलं आणि ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ह्यांचे अंक मागून घेतो आणि ते जास्तीत जास्त वाचकांपर्यंत शाळांमध्ये पोहोचवायचा प्रयत्न करतो. मी तुम्हाला काय सांगतोय की ह्या सगळ्या डिजिटल युगामध्ये, ह्या सगळ्या चकचकीत आणि झगझगीत जगामध्ये सुद्धा पांढऱ्या कागदावरती किंवा रंगीत ह्याच्यावरती छापलेली अक्षरं ज्या पद्धतीची मोहिनी घालतात, ज्या पद्धतीचा एक संस्कार आपण मुलांवरती करू शकतो, तो तसा इतर माध्यमातून होत नाही. त्याची क्षेत्र वेगळी आहेत.
दृश्य आता पण तुम्ही समजा मी तुम्हाला हे सांगतो आहे, हे सगळं तुम्ही पाहता आहात, हा एक भाग झाला. पण हेच मी समजा लिहिल्याच्या नंतर तुम्ही ते वाचताल, तो वेगळा भाग आहे, तो संस्कार वेगळा असतो. खूप जणांना असं वाटतं की ऑडिओ बुक त्याला पर्याय म्हणून येतील का, बाकीचं काही करता येईल का. मी परत सांगतो तुम्हाला की वाचनाला दुसरा कुठलाच पर्याय नाही. फार तर आता हे कागदावरचं वाचन करण्याच्या ऐवजी नवीन ॲप टॅब आलेले आहे, त्याच्यावरती डिजिटल स्क्रीनवरती वाचन हे पण मी समजू शकतो काळाची गरज म्हणून. एक काळ दगडावरती कोरल्या जात होतं, ताम्रपट होते, भुर्जपत्र होते, वेगळ्या पद्धतीचा कागद होता तेव्हापासून आतापर्यंत, आणि आता नवीन डिजिटल स्क्रीन. पण वाचन तेच आहे, त्याच्यामध्ये फरक पडलेला नाही आहे. जर आपण बाकीचे सगळे Video वगैरे ज्याच्यामध्ये येणार नाहीत असे जर एखादे काही टॅब विकसित करू शकलो, जे आहेत पण समजा किंडल, तर त्याच्यामधून त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला हे पोहोचवता येऊ शकेल, याच्याशी मी सहमत आहे. पण अजूनसुद्धा हा कागद या पद्धतीनं तुमच्यासमोर पोहोचणे हे मला स्वतःला आवश्यक वाटतं. मुलांवरती जो संस्कार चित्राचा होतो, शब्दांचा होतो, या सगळ्या त्या रचनांचा जो असतो, विशेषतः आपण बालकविता असं म्हणतो. मी तुम्हाला याच्यातली आवर्जून एक मला स्वतःला आवडलेली आमचा मित्र दासू वैद्यची कविता पण समोर ठेवतो की तुमच्या लक्षात येईल. आणि हे मी ठेवत असताना त्याच्यातलं जो प्रत्यक्ष ज्या या ह्याच्यावरती जे छान त्याची सजावट केलेली ते पण तुमच्यासमोर चित्र आपण ठेवूयात. एक झुरळ नावाची ती कविता आहे. आता तुम्ही लहान मुलांच्या दृष्टीने विचार करा किंवा तुमचं लहानपण आठवा. एक झुरळ चालत नव्हते कधी सरळ. आता ते कधी असा शब्द <laughs> वापरलेला नाही, कधी धला ध येते. एक झुरळ चालत नव्हते कधी सरळ, जाऊन पोहोचले योग वर्गात. गुरुजी म्हणाले डोळे मिटून पाठीवर शांत झोपावे. गुरुजी म्हणाले डोळे मिटून पाठीवर शांत झोपावे. झुरळ झोपले पाठीवर, पंख अडकले पाय फडकले, फडफड तडफड उठता येईना. पंख अडकले पाय फडकले, फडफड तडफड उठता येईना, तुरतुर भुरभुर चालता येईना. पाठ टेकून हरले नाही, फजितीला घाबरले नाही, प्रयत्न करून झाले सुलटे, वागणे मात्र पुन्हा उलटे. टोकदार मिशांचे एक झुरळ चालत नव्हते कधी सरळ. दिडदा दिडदा तिरकिट तिरकिट झुरळ पोहोचले सलूनमध्ये. दिडदा दिडदा तिरकिट तिरकिट झुरळ पोहोचले सलूनमध्ये. कचकच कात्री कापित होती मिशानी दाढी. कचकच कात्री कापित होती मिशानी दाढी. झुरळाने मारली आरशावर उडी. पंख्याचा थंडगार वारा, पाण्याचा फुसफुस फवारा. झुरळाला वाटली मज्जा भारी, जोशात येऊन बोलली स्वारी. कात्री चालवा पटापट, मिशाला मारा झकास कट. कापणार कशा दोनच मिशा, सलूनमध्ये पिकला हशा. काचेवरती आपटीत पाय, झुरळ म्हणाले बाय बाय. टोकदार मिशांचे एक झुरळ चालत नव्हते कधी सरळ.
खाखा खाऊन पिझ्झा बर्गर, झुरळाने गाठले ब्युटी पार्लर. खाखा खाऊन पिझ्झा बर्गर, झुरळाने गाठले ब्युटी पार्लर. तिथे होती गंमत भारी, चमकणाऱ्या सुंदर नारी. एक बाई आत जाते, सुंदर होऊन बाहेर येते. पावडर फासून चमकदार, जणू चित्रातली डिट्टो नार. झुरळाचे डोळे फिरले, सुंदर व्हायचे मनी ठरले. डोक्याला दिला ताण, कल्पनेचा सुटला बाण. पिठाच्या डब्यात झुरळ घुसले आणि पांढरे शुभ्र होऊन बाहेर पडले. पिठाच्या डब्यात झुरळ घुसले, पांढरे शुभ्र होऊन बाहेर पडले. लोक म्हणाले, अहो आश्चर्य, बघा बघा पांढरे झुरळ, पण चालत नव्हते कधी झुरळ कधी सरळ. याचं काय त्याचं काय, हे कसं ते कसं, उतार चढ वर खाली, कधी सुकी कधी ओली. याचं काय त्याचं काय, हे कसं ते कसं, उतार चढ वर खाली, कधी सुकी कधी ओली. जरी धडपडले पुन्हा भिडले, झुरळ चढले फुसफुसणाऱ्या स्प्रेवर. स्प्रे होता कीटकनाशक, स्प्रे होता कीटकनाशक, झुरळ बनले शांत वाचक. झुरळाने पाहिले झुरळाचे चित्र, त्याला वाटले अगदी विचित्र. मजकूर वाचला, मनात टोचला, हे तर झुरळ मारण्याचे औषध. दचकून झाले झुरळ सावध, साथीदारांना दिली आक, फौज सगळी हजर झाली. साथीदारांना हाक दिली, फौज सगळी हजर झाली. झुरळाने मारले भाषण कडक, अन्यायाचा मुद्दा बेधडक. झुरळ मारणारा हाच तो हिटलर, झुरळ मारणारा हाच तो हिटलर. उपोषण सुरू कंपनीच्या गेटवर. झुरळांची हत्या बंद करा, नाहीतर खुर्ची खाली करा. झुरळांची हत्या बंद करा, नाहीतर खुर्ची खाली करा. पृथ्वी आहे सगळ्यांची, नाही कुणाच्या बापाची. झुरळांचा संहार बंद करा, मनातली करुणा रुंद करा. झुरळांचा संहार बंद करा, मनातली करुणा रुंद करा. नको तुम्हाला उगीच ताण, स्वतंत्र करा झुरळीस्थान. करायचा नाही कुणीच नाद, झुरळीस्थान जिंदाबाद. टोकदार मिशांचे एक झुरळ, बोलत नव्हते कधी सरळ, बोलत नव्हते कधी सरळ. एक अतिशय छान अशी, अतिशय वेगळी अशी कल्पना रम्य की ज्याच्यामध्ये अद्भुत पण इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं आहे अशी ही कविता. अशा पद्धतीनं आपण विशेषतः कुमारवयीन मुलं आहेत किंवा अजून त्याच्यापेक्षा छोटी म्हणजे किशोरवयीन मुलं, त्याच्यापेक्षाही छोटी मुलं, ह्यांच्यासमोर जर हा आपण भाषेचा संस्कार ठेवू शकलो आणि ही नुसती कविता मी जसं वाचून तुम्हाला दाखवली, तुम्हाला हे जे चित्र दाखवले तुम्ही आवर्जून पहा. वाचून दाखवणं वेगळं, प्रभावीपणे वाचून दाखवता येऊ शकतं, मुलांना ते आवडू शकतं, पण तुम्ही हे सगळं चित्राचा संस्कार जेव्हा ते मूल स्वतःच्या डोळ्याने पाहतं, स्वतः वाचतं, मेंदूमध्ये त्याचा अर्थ लावायचा प्रयत्न करतं, तो जो संस्कार आहे तो मोठा आहे आणि तो मोठा विलक्षणसुद्धा आहे. अजून एकच फक्त कविता मी तुम्हाला कल्पना दुधाळ यांची चिमणी नावाची फार गोड कविता ह्याच अंकामध्ये, त्याचंही तुम्हाला मी चित्र दाखवतो. सापडली सापडली अरेच्चा, सुळकन हातातनं निसटली.
सापडली सापडली अरेच्या सुळकन हातातनं निसटली, गरकन मागे वळली, हसली, दोरीवर बसली. सापडली सापडली अरेच्या सुळकन हातातनं निसटली, गरकन मागे वळली, हसली, दोरीवर बसली, उडत झुडपावर गेली. मी म्हणाले, अगं माझी चिमणी तू. ती चिवचिवत मलाही तसंच म्हणाली. मी म्हणाले, अगं माझी चिमणी तू. ती चिवचिवत मलाही तसंच म्हणाली. तिने माझी पापी घेतली, हसली, गिरकली, सुळकन निसटले मी. खरंच पंख फुटून मी सुद्धा आभाळात उडू लागले, झुडपात दडू लागले, दाणे टिपत चिवचिवत बागडू लागले, घरटं विणू लागले. खरंच पंख फुटून मी सुद्धा आभाळात उडू लागले, झुडपात दडू लागले, दाणे टिपत चिवचिवत बागडू लागले, घरटं विणू लागले. आता मी झाडावर नव्हते, आता मी हवेत नव्हते, पंखांमध्ये हवा नव्हती, हवेमध्ये हवा नव्हती, हवासुद्धा एक चिमणीच होती, हवासुद्धा एक चिमणीच होती. फार सुंदर, अतिशय चांगल्या कविता. अंबरीश मिश्रांची कविता आहे, उत्तम कोळगावकरांची कविता आहे. बाकी पण ह्याच्यामध्ये जे वेगवेगळ्या लोकांनी लिहिलेलं आहे, किरण येले आहेत, संतोष पद्माकर पवार आमचे मित्र आहेत, वैभव देशमुखांच्या दोन कविता आहेत, डॉक्टर पंडित विद्यासागर, महावीर जोंधळे, कितीतरी नाव आहेत, ऐश्वर्या पाटेकर, रेणू पाचपोर यांचं खळाळणारं पाणी नावाचं एक अतिशय गोड अशी कविता आहे. खूप पद्धतीनं तुमच्या असं लक्षात येईल की हे सगळं श्रीकांत बोजेवार सारखा इतका मोठा पत्रकार सुद्धा याच्यामध्ये लिहितो आहे. खूप वेगवेगळ्या लोकांनी याच्यामध्ये लिहिलेलं आहे. जरूर तुम्ही हा अंक घ्या, तुमच्या मुलांना, नातवंडांना, आजूबाजूच्या लहान मुलांना जरूर तो प्रत्यक्ष वाचायला द्या, तुम्ही वाचून दाखवा. हा जो शब्दांचा संस्कार आहे किशोरच्या माध्यमातून होतो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. दिवाळीत पहिला आलेला अंक आहे हा दिवाळीचा, म्हणूनही त्याचं कौतुक. मुलांसाठीचा एक प्रयत्न गेले 55 वर्षांपासून चालू आहे, त्याच्याहीसाठी त्याचं कौतुक. जरूर हा अंक तुम्ही सगळे विकत घ्या. दिवाळीच्या या अंकाच्या माध्यमातून हा पहिल्यांदा आलेला आहे म्हणून सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला शुभेच्छा. बाकीचे पण दिवाळीचे विविध उपक्रम आम्ही घेऊन तुमच्यासमोर येणारच आहोत. इथेच थांबूया. धन्यवाद.